उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांची पहिली जिल्हा नियोजन बैठक जिल्हा अधिकारी कार्यालयात संपन्न झाली. नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज ट्वेंटी फोर मला जगत न्यूज ब्युरोचे बीड येथून थेट लाईव्ह. अजितदादा पवार हे पहिल्यांदाच बीड येथे पालकमंत्री झाल्यानंतर आले व त्यांनी नियोजन बैठकीत आढावा घेतला. सर्वांना सोबत घेऊन बीड जिल्ह्याचा विकास करणार असून त्यासाठी सतत सर्वांना संपर्कात राहणार आहे. कुठल्याही भेदभाव न करता कामे केली जातील अशी ग्वाही देत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी जबाबदारीने कामे करा, चुकीचं वागू नका असा इशारा अधिकारी कर्मचाऱ्यांना दिला. बीड नगर परळी रेल्वे काम सुरू आहे. नगर ते बीडपर्यंत रूळ अंथरण्याचे काम पूर्ण झाले असून या मार्गावर आता बीड मुंबई अशी रेल्वेगाडी सुरू करण्यासंदर्भात देखील हालचाली सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. बीड येथील जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन समितीच्या सभागृहात झालेल्या बैठकीत अजितदादा बोलत होते. यावेळी पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे, बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, राज्यसभा सदस्य खासदार रजनीताई पाटील, आमदार प्रकाश सोळंके, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार विजयसिंह पंडित, आमदार नमिता मुंदडा, जिल्हाधिकारी अविनाश पाठक, पोलीस निरीक्षक नवनीत काँवत यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आजची नियोजन बैठक ही थोडी वादळी ठरली. यामध्ये धनंजय मुंडे, बजरंग सोनवणे, सुरेश धस यांच्यामध्ये खडाजंगी झाल्याची माहिती समोर येत आहे. परंतु बीडकरांच्या आशा मात्र अशा आहेत की अजित पवार यांनी जसा बारामतीचा विकास केला त्याच पद्धतीने बीडचा विकास करावा अशा अपेक्षा बीडकरांना लागल्या आहेत. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा एक्सक्लुझिव्ह न्यूज ट्वेंटी फोर.